बघा, एका घनाची बाजू 2 मीटर आहे, ती बाजू 4 मीटर केल्यास घनाचे घनफळ किती पटीने वाढेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? आता मूळ घनाची बाजू किंवा मूळ घनाचे घनफळ प्रथमतः काढा. आता मूळ घनाची बाजू हा प्रश्न, मूळ घनाची बाजू किती गणित म्हणते? मूळ घनाची बाजू आहे 2 मीटर. आता घनाचं घनफळ काढायचं कसं? त्याचं एक सूत्र आहे, बाजूचा घन म्हणजे या 2चा घन अर्थात 8 घन मीटर हे या मूळ घनाचं घनफळ लेकरांनो प्राप्त होते. आता बाजू 4 मीटर करायचं म्हणजे नवीन घनाचं घनफळ किती हा प्रश्न. मग नवीन घनाची बाजू लक्ष द्या, नवीन घनाची बाजू किती सांगितली? 4 मीटर. सूत्र बाजूचा घन म्हणजे 4चा घन 64 घन मीटर. घनफळात किती पटीनं वाढ झाली? 64 हे 8च्या किती पट आहेत? 8 8 64, 8 पट आहेत. घनाचे घनफळ किती पटीने वाढले? वाटल्यास 64 झालं, पूर्वीचं 8 होतं, 8 8 8 पटीनं वाढलं हा प्रश्न. प्रश्न लेंदी वगैरे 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 काही नसते. एखाद्या वेळेस तुम्ही लेकरांनो शॉर्ट ट्रिकचा अवलंब करता करा, माझं काही दुमत नाही, परंतु स्पर्धा परीक्षेमध्ये एखाद्या वेळेस अभ्यास आणि अभ्यासातील सातत्य चांगलं दमदारपणे असेल तर प्रत्यक्ष पेपरले सामोरं जाताना प्रथमतः सोपे अगदी नजर टाकली की उत्तर हे अशा पद्धतीचे प्रश्न प्रथमतः जर आम्ही सोडवले तर बराच काही वेळ वाचतो आणि तो वाचलेला वेळ एखाद्या वेळेस चिकित्सक प्रश्नासाठी आम्हाला देऊन यशाची बाजी मारता येत असते. शॉर्ट लेंथ किंवा लेंदी हे असं काही नसतं. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व असते, लक्ष द्या. ओके, मन आणि आमच्या मनाचे जर प्रयत्न प्रामाणिक असतील, स्वामिनिष्ठ असतील तर यशही आम्हाला काळजातून सलाम केल्याशिवाय राहत नसते. ओके, घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.